नांदेड येथून धक्कादायक बातमी समोर येत आहे, ज्यात आज सकाळी सहा वाजून आठ मिनिटं तीस सेकंदांनी चार दशांश पाच रिक्टर स्केलचा भूकंप झाल्याची नोंद राष्ट्रीय भूकंप मापन यंत्रणेवर दिसून आली. हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यात असलेल्या कुरुंदावत दांडे गावच्या उत्तर भागातील रामेश्वर दांडाच्या उत्तर भागात भूकंपाचे केंद्र असल्याचं दिसून आलं. याची खात्री दहा किलोमीटर असल्याचे समजते व त्याचसोबत लगेचच दुसरा हलका धक्का पहिल्या धक्क्यानंतर अकरा मिनिटांनी म्हणजेच सकाळी सहा वाजून एकोणीस मिनिटांनी व पाच सेकंदांनी तीन दशांश सहा रिक्टर स्केलचा भूकंप झाल्याची नोंद राष्ट्रीय भूकंप मापन यंत्रणेवर दिसून आली. भूकंपाचा केंद्रबिंदू हा नांदेडपासून पंधरा किलोमीटर अंतरावर असल्यानं नांदेड शहरासह जिल्ह्यातील अर्धापूर, भोकर, मुदखेड या तालुक्यांमध्येही भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले. यासोबत मुदखेड तालुक्यातील काही गावांमध्ये थोडीफार जमिनीची हालचाल झाल्याचंही समजलं. आणि या धक्क्यामुळे काही नुकसान झालं नसलं तरी पण हा धक्का मराठवाड्यातील एकोणीसशे त्र्याण्णवच्या भूकंपानंतरचा हा सर्वात मोठा धक्का असल्याचं सांगण्यात येत आहे. आणि याचसोबत प्रशासनाकडून नागरिकांना भयभीत होऊ नये असे आवाहन करण्यात आलं आहे. maharashtra tv twenty four करिता कमलाकर बरकमकरची रिपोर्ट, नांदेड.